सी एम साहेब आले होते तर लातूर आणि काही जिल्ह्यामध्ये होते काल एकनाथ शिंदे आणि अजितदादा आले होते ले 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 ना एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते त्यांनी काही गावांना भेट दिलेली आहे आणि मी आज मोरखेडा गावाला भेट दिलेली आहे त्या परिसरामध्ये जाताना मी पाहिलं की अनेक ठिकाणी सोयाबीनच्या पिकामध्ये पाणी भरपूर साठलेलं आहे आणि अजूनही पाणी त्या ठिकाणी आहे मला सांगण्यात आलं की पाणी आता उतरलेलं आहे परंतु अगोदर पाणी तीन चार फूट पूर्णपणे त्याच्यामध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये भरलेलं होतं आणि एकनाथ काय नाव त्या शेतकऱ्या जर भैरवनाथ सुरोशे ना भैरवनाथ सरोवसे जो बोर घेण्याचा शेतकरी आहे ज्या शेताची मी पाहणी केली त्या ठिकाणी तो आमच्या समोर रडून सांगत होता की मी एक लाख रुपये लोन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी पीक लावलं होतं आणि आता मला किती सात आठ हजार रुपये मिळतील तर तेवढ्यामध्ये माझा संसार उभा राहू शकत नाही बाजूला जी मिरची आहे ती सुद्धा पूर्णपणे द्वस्त झालेली आहे नंतर गायकवाड नावाचा शेतकरी भेटला त्याच्या शेतामध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं होतं तर मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे ऑगस्टच्या अगोदरची माहिती आहे की दोन लाख सव्वीस हजार हेक्टर जमीन अफेक्टेड आहे पावसाने पूर्णपणे ती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि कालच्या पावसामध्ये दोन लाख दोन लाखापेक्षा जास्त पिकं दोन दोन लाखा दोन लाख हेक्टरपेक्षा जास्त पिकं नुकसान झालेलं आहे आणि राज्य सरकारच्या वतीने आणि आतापर्यंत पंचनामे जे झालेले आहेत ते दोन लाख चोवीस हजार पंचनामे झालेले हेक्टरचे असं कलेक्टरनी सांगितलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे एकवीसशे कोटी रुपये जाहीर केलेले आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या या ओल्या मोठ्या पावसानं नुकसान झालेलं आहे तर त्यासाठी एकवीसशे कोटी रुपये देण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये दे ॲग्रिकल्चरसाठी जास्त रक्कम आहे आणि कोणाची घराची जी काय पडझड झालेली आहे त्यासाठी त्यामधली काय रक्कम त्यामध्ये आहे आणि आपल्या जिल्ह्याला एकशे एकोणनव्वद कोटी रुपये देण्यात आलेले आहेत म्हणजे घेण्यात आलेले आहे तर आता हा जो जिल्हा या जिल्ह्यामध्ये तीन नद्या मोठ्या आहेत सिना नदी आहे मांजरा आहे तिरणा आहे आणि इथं डॅम जवळजवळ दोनशे दो सव्वीस आहेत एक मोठा आहे सतरा मध्यम आहेत बाकीचे लहान आहेत दोनशे पाजर तलाव सातशेपर्यंत पर्यंत आहे आणि जेवढे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला तेवढे इंडी आरिएफची टीम इथं आली इंडियन आर्मीची टीम आली आणि आप आपोदा काय आपला म्हणजे जिल्ह्याची जे जी टीम आहे ती सुद्धा त्या ठिकाणी होती आणि अनेक लोकांनी आपला जीव धोक्यात घालूनही त्या ठिकाणी अनेकांचा जीव वाचवलेला आहे हेलिकॉप्टर मधून जवळजवळ चाळीस लोकांचे जीव वाचवलेले आहे आए। त्याला हे करून आणि सोयाबीनच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पावसामुळं त्या ठिकाणी उसामध्ये पाऊस आणि उसामध्ये पूर्णपणे पाणी आहे अशी परिस्थिती जिल्ह्यातली आहे त्यामुळं मी हा प्रयत्न करणार आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी अनेक उद्ध्वस्त पिक झालेल्या शेतकऱ्यांची मागणी आहे करून मी यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलणार आहे आणि यापूर्वी अशा पद्धतीची मोठा पाऊस पडलेला आहे पण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सप्टेंबरमध्ये पडलेला सर्वात हा मोठा पाऊस असावा म्हणजे आहे आणि पावसाच्या परतीच्या वेळेला एवढा मोठा प्रचंड पाऊस पडलेला आहे ढग कुटीसारखा पाऊस पडलेला आहे आणि जे पाणी आम्हाला पाण्यामुळं आम्ही जगतो पण त्या पाण्यानेच आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यासाठी पुढे एक सरकारने हा कार्यक्रम हातात घेतला पाहिजे की नद्या जोडण्याचा का कार्यक्रम ज्या ठिकाणी पाऊस मोठा पडला त्या नदीला पूर्ण येता ते पाणी ऑटोमॅटिकली दुसऱ्या नदीमध्ये जाईल असा कार्यक्रम सरकारने हातामध्ये घेतलेला आहे पण त्याला गती देणं अत्यंत आवश्यक आहे त्याला भारत सरकारकडूनही कशी मदत मिळेल यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आणि न बाबासाहेब आंबेडकरांनी नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाची भूमिका त्या काळात मांडली होती बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात असताना ते वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर होते जलसंपदा मंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये दामोदर व्हॅली नावाची एक व्हॅली आहे बिहार वेस्ट बेंगॉल आणि झारखंड याच्या बॉर्डरवर आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये त्या त्या ठिकाणी सात डॅम बांधण्यात आले होते आणि बाबासाहेबांनी ही कल्पना मांडली होती की डॅमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अॅग्रिकल्चरला पाणी मिळेल पिण्यासाठी पाणी मिळेल जनावरांना पाणी मिळेल पक्ष्यांना पाणी मिळेल आणि त्या डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होऊ शकेल ही भूमिका सुरुवातीला बाबासाहेबांनी मांडली होती आणि त्यानंतर अनेक डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होते तर नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला त्या काळात गती दिली गेली असती तर कदाचित एवढा पाऊस पडल्यानंतर एकदम स्थितीतून नुकसान तर होणारच आहे पण नद्यामधून जे पाणी अशा पद्धतीने एकदम फास्ट पाणी येतं तर ते त्यासाठी नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला गती मिळाली पाहिजे यासाठी मी राज्य सरकारशी बोलणार रा आहे राज्य सरकारने कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि केंद्राकडून यासाठी मदत मिळवू नक्कीच हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे देशभरात होणं अत्यंत आवश्यक आहे आणि बाकी आता ओला दुष्काळ करण्याची मागणी आहे त्यासाठी मी सी एमला बोलणार आहे आणि ओला दुष्काळ जाहीर केला तर त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल त्यामुळे त्याचे बरेच नवीन नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्मच्या माध्यमातून त्यांना जास्त मदत मिळू शकते तर तो शेतकरी जो आहे सुरव तो अडत होता की आता हे मला सात आठ हजार रुपये मिळतील त्याच्यामध्ये मी काय होतो मी एक लाखाचं लोन काढलेलो होता आणि मला आता एवढे पैसे मिळाले तर मला त्याचा काहीच उपयोग नाही ठीक आहे तर अजूनही जास्त मदत कशी मिळेल आणि केंद्राकडूनही जसं जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालला पंजाबमध्ये पाऊस आलेला आहे आणि आपल्या राज्याचं सरकार से से त्या होती नाही ताबडतोब मुख्यमंत्री या काय भागामध्ये आले डेप्युटी सी एम आले पालकमंत्री आले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे पण अजूनही त्यांना जास्त मदत कशी मिळेल यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये दोन व्यक्ती जी डेथ झालेली आहेत त्यां त्यांच्या कुटुंबाला काय मदत आहे आपण त्यांना चार लाख चार लाखाची ज्यांचे डेज झालेले आहेत त्यांना चार लाखाची मदत मिळणार आहे तर ती कशी वाढवून मिळू शकते का त्याचाही आम्ही प्रयत्न नक्की करू मुख्यमंत्री पंडत्नू वगैरे हां आणि कर्जमाफीचं जे आहे ते आता एकतर बँका काही एक कर्जमाफ करणारा जो इंटरेस्ट जो आहे इंटरेस्ट बँकांचा जो आहे तो कसा कमी हे ये करता येऊ शकेल यासाठी सरकारला प्रयत्न करता येऊ शकेल कर्ज कर्जमाफीचा जो विषय आहे मागणी तर आहे त्यासाठी सरकार विचार करेल म्हणजे आता या ज्या भागामध्ये असं मोठं नुकसान झालेलं आहे या सा, सा कर त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही कर्जमाफीचा विचार करायला हरकत नाही आहे सर सकट ते करणं अवघड आहे पण जिथं आता अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचे परिस्थिती बघून त्यामध्ये काय करता येऊ शकतंय त्याचा विचार नक्की भविष्यामध्ये सरकार करेल ना मी सांगितलं उद्धव ठाकरे मागणी करण्याची आवश्यकता नाही आहे पण त्यांनी मागणी केलेली हे चांगली गोष्ट आहे त्यांचे आभार आहे त्यांनी दहा हजार कोटी रुपये मागितले आहे त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे त्यांनी मागणी करण्याच्या अगोदरच आम्ही प्रयत्न करणार आहे केंद्राकडून अशा आपत्तीजनक एरियाला आधार देण्यासाठी नक्कीच नरेंद्र मोदी सरकार नेहमी ॲक्टिव्ह राहिलेला आहे

की कल्याणचा ट्रायबलचा निधी तिकडे वळवू नये तर तो निधी जो आहे तो तो निधी वळवू नये यासाठी आपल्याला नक्की प्रयत्न करता येईल किंवा जर काही अडचणीच्या काळामध्ये लाडक्या बहिणी आपल्याच आहेत त्याच्यामध्ये दलित महिलाही आहेत आदिवासी महिलाही आहेत त्या पैशामधला बराचसा पैसा दलित आदिवासींना मिळणार आहे परंतु कल्याणचा निधी वळवू नये आणि जर वळवला तर पुन्हा तो त्यांना द्यावा तर अडचणीच्या काळामध्ये या खात्याचा त्या खात्याकडे अडचणी जाता हे आपत्तीजनक कृषी डिपार्टमेंट आहे आता कृषी डिपार्टमेंटला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जर काय उघडून झुगडून पैसा आणला तर काही हरकत नाही आहे पण समाज कल्याणचा जो पैसा आहे तो जर असा घेतला असेल तर तो नंतर त्यांना द्यावा असा आमची सूचना आहे माझी त्यासाठी मी नक्की मुख्यमंत्र्यांना बोले त्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने किट धान्याचे किट पण ते स्थानिक रहिवाशांनी ते नाकारली असल्यामुळे आम्हाला हा एक प्रश्न आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न की सत्तेतील पक्ष मंत्री आहेत ते पक्ष आहेत धान्य किट वाटप करतात त्यांची मदत इतका तात्काळ मिळू शकते राज्य सरकारचा मदत इतका तात्काळ का मिळू शकत नाही सत्तेत तेच आहे नाही राज्य सरकारने मदत जी असते ती अनेक वेळेला काय ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला अनेक संस्था अनेक व्यक्ती पुढे येतात आणि मदत देण्याचा प्रयत्न करतात आणि राज्य सरकारच्या वतीने ते कोटी रुपये जाहीर केलेले आहे ती मदत जी आहे ती मदत होते जिल्हाधिकारी आणि सगळे तहसीलदार हे अनेक ठिकाणी अशा पद्धतीची मदत पोचवतात ते अनेक ठिकाणी जर अशी कलामिटी झाली त्यांना दे जेवण देण्याचा विषय आहे त्यांना बाकीची काय मदत टेंट टाकण्याचा विषय आहे तर अशा पद्धतीनं जे नियम आहे त्या पद्धतीनं अधिकारी करतात त्यामुळं कोणाच मदत नाकारली मदत कोणाची नाकारली होतो मदतला फोटो होते म्हणजे कोणी दिलेला आहे ते कळलं पाहिजे लोकांना त्यामुळं फोटो असले तरी धान्य आतमध्ये त्याच्यावर काय फोटो नाही आहे म्हणजे पोत्यावर फोटो आहे असतील मला माहीत नाही पण असं जर कोणी मदत केली असेल तर नाकारण्याचं नाही याच्यामध्ये एक दुसऱ्याला मदत करण्याची भावना त्यामध्ये आहे आणि ज्या लोकांनी मदत नाकारलेली असेल ते आमच्या पक्षाचे नसतील आमच्या महायुतीचे नसतील ते महाविकास आघाडीचे असतील पण ठीक काय असं अशा वेळेला नाकारू नये मला असं वाटतं की मदत कुणीही दिली धनगर समाजाने एस टी मध्ये आरक्षण द्या आणि समाज एस टी मध्ये आरक्षण द्या आणि एस टी समाजात त्याला विरोध कर अधिकार आहे कुणाला कुठे आरक्षण पाहिजे पण सध्या देशामध्ये दे एकी जात अशी नाही की तिला आरक्षण मिळत नाही असं नाही कारण सुरुवातीला पंधरा टक्के आरक्षण हे केंद्राचं शेड्यूल कास्टला आहे साडेसात टक्के शेड्यूल ट्राईबला आहे सत्तावीस टक्के ओबीसीनं आहे आणि मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी राज्य सरकारने दहा टक्केचा जी आर काढलेला आहे आणि राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू आहे शिक्षणामध्ये नोकऱ्यांमध्ये राज्याच्या सर्वांना दहा टक्के आरक्षण मिळते मराठा समाजाला आणि आता माननीय मनोज धरांगी पाटील यांच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट जे आहे ते मान्य करण्यात आलेलं आहे आणि आता त्या नोंदी ज्या असतील त्या नोंदीमध्ये जर कुणबी असेल तर त्याला ओबीसीचा दाखला मिळेल आणि त्याला ओबीसीचा फायदा मिळेल पण सरसकट मराठा समाजाला ओबीसी म्हणता येणार नाही आहे त्यामुळं ज्याच्या नोंदी असतील त्यांना जसं आता विदर्भामध्ये बरेच एक कुणबी मराठा आहे कोकणामध्ये कुणबी मराठा आहे म्हणजे मराठा आहेत मग त्यांचा रेकॉर्ड कुणबी आहे तर त्याच्याबद्दल काही कुणाची तक्रार नाही ओबीसीचा ओबीसीचा तक्रार नाही पण ओबीसीचा विरोध या गोष्टीला आहे की सगळ्या मराठा समाजाला ओबीसी uh, म्हणून त्यांना आरक्षण देऊ नका ते त्यांचंही म्हणणं आहे राज्य सरकारचं म्हणणं हे आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावता मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत आणि राज्याचं आरक्षण टिकलेलं आहे कोर्टामध्ये राज्याने जे आरक्षण दिलं दहा टक्के ते मला वाटतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा निर्णय झाला मागच्या वेळेला आणि काँग्रेसच्या काळामध्ये काय हा निर्णय झाला नाही ज्यावेळेला मराठा मुख्यमंत्री होते त्यावेळेला कधीच हा निर्णय झाला नाही पण ज्या वेळेला हां पण एकनाथ शिंदे हे मराठा मुख्यमंत्रीच होते आणि देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजाचे होते अजितदादा पवार हे मराठा समाजाचे होते मी दलित समाजाचा आहे तर आमच्या महायुतीने हा निर्णय घेतलेला आहे त्यांच्या काळामध्ये काय कधी असं झालं नाही आणि आता पन्नास टक्केची मर्यादा वाढवा असं म्हणत आहेत राहुल गांधी पण पन्नास टक्केची मर्यादा त्यांच्या काळामध्ये का वाढवली नाही सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की पन्नास टक्केच्या पुढं जाऊ नका आणि त्यामुळं पन्नास टक्केच्या पन पुढं जाण्याची अडचण आहे पण भविष्यामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार त्या संबंधामध्ये कायदेशीर अडचणींचा विचार करून त्यासा निरने, त्यासा निरने के के सा सा तर भविष्य काळामध्ये त्याचा निर्णय त्याचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे दहा टक्के आरक्षण जे दिलं ते पन्नास टक्क्याच्या पपुढा आहे पण त्याला कोर्टाने काही त्याला विरोध केलेला नाही कारण कोर्टाचं म्हणणं असं आहे की कोर्टाचं ओपिनियन असं असू शकेल की सगळ्या जातींना जर आरक्षण मिळतं आहे तर त्याचा विरोध करणं योग्य नाही म्हणून कोर्टाने चांगला निर्णय घेतलेला आहे सुप्रीम कोर्टाने आणि आता आपण विचारलं की बंजारा समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये टाका धनगर समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये टाका पण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब ज्या लोकांविरोध आहे त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यामध्ये टाकू नका पण त्याच्यातून मार्ग काढू बंजारा समाज आपलाच आहे तो आणि धनगर समाज आपलाच आहे त्याच्यातून कसा मार्ग निघू शकेल पण महाराष्ट्र सरकारने मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना धनगर समाजाला स्वतंत्र राज्याचं आरक्षण दिलेलं आहे तीन टक्के आरक्षण तीन टक्के आरक्षण आपण धनगर समाजाला दिलेलं आहे उमताना आरक्षण दिलेलं आहे तर शरद पवार मुख्यमंत्री असताना आणि मी समाज कल्याण खात्याचं मंत्री असताना ते आरक्षण त्या काळामध्ये दिलेलं आहे फक्त आता केंद्राचं जे आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं अशी त्यांची मागणी आहे त्याच्यावर <तओगे> <चाँगे> नक्की राज्य सरकार केंद्र सरकार विचार करेल कारण आमच्या मंत्रालयाकडे जेवढं आयुष्य येतो तेवढे आमची एक्सपर्ट कमिटी आहे ती त्याचा अभ्यास करते आणि मग त्यांना ते द्यायचं ठरलं तर तो कॅबिनेट समोर तो बसवावर जातो कॅबिनेट नंतर त्याचं बिल बनतं ते बिल बनल्यानंतर लोकसभा राज्यसभेमध्ये ते बिल येतं आणि त्याला एकदा मंजुरी मिळाली की ते राष्ट्रपतीकडे जाऊन त्याचा कायदा होतो त्यामुळं दर ज्या मागणी आहे त्याचा पॉझिटिव्हली कसा विचार होऊ शकेल दुसऱ्या जातीवर अन्याय न होता हा विषय होऊ शकतो का याचा विचार करून निर्णय नक्की घेण्यात येईल पण धनगर समाज आणि बंजारा समाजाबद्दल मला आदर आहे त्यांच्याबद्दल त्या न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे

काही समजा नाही पंचनाम्याचं काम सुरूच आहे पंचनाम्याचं काम जे आहे ते प्रत्येक तहसीलदार आणि त्यांची जी टीम आहे सगळी टीम ग्रामसेवक आणि सगळी जी त्यांची टीम आहे ती त्या कामामध्ये आहे त्यामुळे पंचनामे बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत पूर्वीचे आणि आत्ता मात्र जे आत्ता जो पाऊस आला आठवड्यामध्ये त्याचे पंचनामे बाकी आहे ते पंचनामे आठवड्याभरामध्ये होते आणि सगळ्या शेतकऱ्यांना चांगली मदत करण्याचा प्रयत्न नक्की होईल पण याच्यामध्ये माझं थोडं कॉर्पोरेटच्या लोकांना माझी सूचना आहे की कॉर्पोरेटच्या लोकांनीसुद्धा या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनी आपली मदत द्यायला हरकत नाही आहे बऱ्याच कॉर्पोरेटमध्ये सी एस आर फंड आहे आणि अनेक लोकांकडं हजार हजार दोन दोन हजार सात सात हजार स्टेट बँक ऑफ इंडियाकडे सी एस आर फंड सात हजार कोटीचा आहे अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे आहे त्यांनी थोडासा जर हातभार लावला तर त्यांनी काही जिल्हे जर त्यांनी आपले काय म्हणतात दत्तक घेतले त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजूनही थोडी चांगली मदत मिळू शकेल तर त्यासाठीही मला वाटतं राज्य सरकारने प्रयत्न करावा आणि माझंही सगळ्या कॉर्पोरेटला आव्हान आहे की त्यांनी अशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा अशा पती जनक वेळेला त्यांनी मदत केली पाहिजे असा अशी माझी घटना आहे महाबोनी विहार महापुरी काय काय तर कशाला काय करतो विहार संदर्भात मग ते आंदोलन चाललं काय नाही आपण केंद्राचे कॅबिनेट राहात नाही बाकीचे प्रश्न आज नको पण ठीक आहे आता आपण शेवटचा प्रश्न विचारला आहे तर आता महाबोधी महाविहार हे ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना अडीच हजार वर्षापूर्वी ज्ञान प्राप्ती झाली गौतम बुद्ध हे सिद्धार्थ होते आणि ते शाक्य आणि कोलिय या दोन राजांच्या या जमातीमध्ये मोठा संघर्ष झाला रोहिणी नदीच्या पाण्यावरून आणि हे पाणी आम्हालाच मिळालं पाहिजे हा शाक्यानी खोली दोघांचं म्हणणं होतं तर तेवढ्याला सिद्धार्थाला वाटलं बाबा हे पाणी वाटून घेतलं पाहिजे या नदीवर सगळ्यांचा अधिकार आहे तर म्हणून गौतम बुद्धांनी आपलं गृहत्याग केला आणि ते बोधगया या ठिकाणी जाऊन बसले आणि त्यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी महाबोधी महाविहार हे त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी भंते आनागारीक नावाचे श्रीलंकेचे मोठे भंते होते त्यांच्या प्रयत्नाने ते बुद्ध विहार आ, त्या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे आणि नाईन्टीन फोर्टी नाईनचा कायदा आहे की त्या ठिकाणी चेअरमन जो कलेक्टरच चेअरमन असला पाहिजे आणि हिंदू कलेक्टर असेल तरच त्याचा तो अध्यक्ष असेल आणि जर दुसरा असेल तर तो आ, असेल म्हण नसेल असेल असं त्यामध्ये त्या लॉजमध्ये आहे तर त्यामध्ये चार लोक बुद्धिस्ट आणि चार लोक हिंदू असा तो ट्रस्ट आहे तर साऱ्या देशातल्या बौद्धांची मागणी अशी आहे की बाबा हे आमचं बुद्धग्वार आहे बुद्धांचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी त्याचं हि हिंदूकरण नको हिंदू धर्माला आमचा विरोध नाही हिंदू जे आहेत बाबासाहेबांचं संविधान सर्वांसाठी आहे आणि आणि बाबासाहेबांनी धर्मांतर केलं ते या देशातला धर्म स्वीकारलेला आहे समजोर आधारलेला तर आमची मागणी अशी आहे बाबा हे सगळे ट्रस्टी आणि चेअरमन आमचाच असावा आमचा म्हणजे बुद्धिस्ट असावा त्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे आम्ही आता चौदा ऑक्टोबरला सर्व रिपब्लिकन पक्षाचे गट सगळे बौद्ध भिक्खू काही सामाजिक संघटना बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अशा सर्वांचा एक भव्य मोर्चा मुंबईला ठेवलेला आहे आझाद मैदानामध्ये आणि त्याला लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित राहतील आणि एवढंच आमचं म्हणणं आहे की बिहार सरकारने आपल्या जो तो कायदा आहे आणि तो कायदा सव्वीस जानेवारी पन्नासला संविधान स्वीकारलं त्याच्या अगोदरचा कायदा आहे त्यामुळं त्या कायद्यामध्ये बदल करावा आणि सगळे ट्रस्टी हे बुद्धिस्ट असावेत अशी मागणी आहे त्यासाठी देशभर आंदोलन चालू आहे आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होणार आहे Сар, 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 иклаш, баш, сар, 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 шей, улай. Тала, тигай,